चहा भेटेल का रे? चहा मिळेल? चहा मिळेल का?
असू द्या सर.
मला बी घ्यायचं आहे. कार्यालयामार्फत रस्त्यावर जे वाहनं चालतात त्यांना PUC जारी करण्याकरता शासनाच्या निर्देशानुसार ऑनलाईन PUC बाबत कार्यालयामार्फत लॉग इन देण्यात येतं आणि प्राधिकारपत्र देण्यात येतं. आणि या PUC देतानाचे जे रेट्स आहेत ते शासनाने ठरवून दिलेले आहेत. तर ह्या रेट्स जे आहेत किंवा PUCच्या प्रमाणपत्राची किंमत जी आहे त्या किंमत ही त्या PUC प्रमाणपत्रावर नोंदवल्या जाते किंवा ती प्रिंट होऊन येते. परंतु काही PUC centre जे आहेत त्यांनी असे निदर्शनास आले की त्या PUC प्रमाणपत्राच्या किमतीच्या ठिकाणी त्यांचा रबरी शिक्का नोंदवला आहे, जेणेकरून त्या ठिकाणी ती PUCची किंमत दिसू नये. अर्थात PUC प्रमाणपत्र ऑनलाईन असल्यामुळे ते कुठेही नोंदणी त्या ठिकाणी कुठलाही शिक्का नोंदवणे आवश्यक नाही. परंतु या लोकांनी हे हेतुपूर्वक केलेलं आहे असं निदर्शनास आल्यामुळे यांचं PUC प्रमाणपत्र हे निलंबन करण्यात आलेलं आहे. PUCचे रेट्स जे आहेत ते मोटरसायकलसाठी 35 रुपये, त्यानंतर ऑटोरिक्षा संवर्गातील वाहनांसाठी 70 रुपये आणि कार या संवर्गातील वाहनांसाठी 90 रुपये आणि त्या हेवी ज्या ट्रक्स किंवा बस आहे त्यासाठी 110 रुपये पर व्हेकल रेट्स आहे. यापेक्षा जास्त दराने कुणीही PUC धारक, PUC centre धारक आपल्याकडनं वाहनधारकाकडनं रेट जास्त आकारण्यात येत असेल तर त्यांनी RTO कार्यालय चंद्रपूर येथे तक्रार करावी, पुराव्यानिशी तक्रार दाखल करावी. त्यात आम्ही PUC प्राधिकारपत्र सेंटर रद्द करण्याचे अधिकार कार्यालयाकडे आहे. PUC केंद्र एक बालाजी PUC centre आहे त्याच्यामध्ये घुग्घुस रोडचं, त्यानंतर श्री PUC centre आहे चंद्रपूरचं, इको केअर इंटरप्राइजेस वरोऱ्याचं एक PUC centre आहे, सनलाईन ऑनलाईन सर्व्हिसेस PUC centre आहे बल्लारशाचं आणि एक आहे त्याच्यामध्ये शिवलहरी एजन्सीचं PUC centre Rajura.